नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच पशुपालकांना एक गोष्ट सारखं भेडसावत असते की मा आपल्या गाईची कास तर व्यवस्थित असते, म्हणजे कास भली मोठी कास असते, पण त्या कासाच्या मानाने दूधच ती गाय देत नसते. मग आपण हा प्रॉब्लेम आल्यानंतर म्हणजे आपल्या गाईमध्ये जर हा प्रॉब्लेम आला, गाईची कास एकदम व्यवस्थित वाटते पण त्या मानाने दूध देत नसेल, तर याची काय कारणे असू शकतात किंवा हा प्रॉब्लेम कशामुळे येतो आणि याच्यावर आपण काय उपाय करावा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. आपल्याकडे जी गाय असते तिची कास ही भली मोठी कास असते आणि त्या कासाच्या मानाने ती दूध मात्र कमी देत असते. आता याची कारणे बरेच असू शकतात, म्हणजे विटॅमिन्स मिनरलची कमतरता असेल, न्यूट्रिशनची कमतरता असेल, त्याचबरोबर हार्मोन्स रिलीज होत असते त्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम असू शकतात. आणखीन जर कारण म्हटले तर मिल्क फ्लो हा त्या गाईचा कमी असतो, म्हणजे कासेमधील ज्या दूध वाहिन्या असतात त्यांची चांगल्या प्रकारे वाढ झालेली नसते, म्हणजे ते ॲक्टिव्ह झालेले नसतात, म्हणून कास तर आपल्याला मोठी दिसते, भली मोठी कास आहे असं वाटतं की त्या गाईला चाळीस तीस चाळीस लिटर दूध असेल, पण तिचे दूध मात्र दुधात रूपांतर करण्याची क्षमता नसते, त्यामुळे ती गाय ही जास्त दूध देत नसते. मग यावर काय उपाय करायचा, तर या व्हिडिओमध्ये मी प्रत्यक्षात अनुभवलेले जे गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण बघा, स्किप करून व्हिडिओ बघू नका. तुम्ही स्किप करून जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित जर वेळ नसेल तर व्हिडिओ डाउनलोड करा आणि नंतर ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस व्हिडिओ तुम्ही बघा, पण स्किप करून बघू नका, अर्धी माहिती घेऊ नका. आपल्या गाईची कास तर मोठी आहे पण ती दूध उतरवत नसेल तर आपण काय करायचं की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिला संतुलित आहार आपण दिला पाहिजे. आणि आपण जो त्या गाईला खुराक देतो किंवा पशु आहार देतो त्याच्याबरोबर आपल्याला काही गोष्टी द्यायच्या आहेत. तर मेथी ही घ्यायची आपल्याला, मेथीचे दाणे हे साधारण दोनशे ते अडीचशे ग्रॅम एवढे घ्यायचे आणि त्या खुराकात मिक्स करून आपल्या गाईला द्यायचे. आणि या मेथीच्या दाण्याबरोबर आपल्याला याच्या अगोदरच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे की शतावरी पावडर, मित्रांनो मार्केटमध्ये जिथे आयुर्वेदिक पावडरी मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला ही शतावरी पावडर मिळून जाईल किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही मागवू शकता. तर ही शतावरी पावडर आपल्याला पन्नास ग्रॅम घ्यायची आहे. याप्रमाणे या दोन्हीचे मिश्रण करून आपण जो खुराक देतो त्या खुराकात द्यावी किंवा डायरेक्ट तुम्ही तोंडात जरी दिली तरी उत्तमच होईल मित्रांनो. पण काय की हा जो मी उपाय सांगत आहे तो वेलेल्या गाईवरच करा, कारण काय असतं की गाय वेल्यानंतर तिच्या कासेच्या ज्या शिरा ब्लॉकेज असतात किंवा शिरा ज्या ॲक्टिव्ह झालेल्या असतात त्या ॲक्टिव्ह करण्याचे काम हे करत असते. नाहीतर समजा तुमच्या गाईला मस्टाडी झाला आणि ती जर दूध कमी देत असेल असेल अशा गाईला जर तुम्ही उपाय करत असाल तर ते चुकीचे आहे. त्यामुळे गाय वेल्यानंतर समजा एक महिना झाला, दोन महिने झाले, म्हणावे तसे तिचे दूध वाढत नसेल तर अशा गायींसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे मित्रांनो. आपल्याकडे असणारी जी गाय आहे आपण तिला दूध कमी देते म्हणून काय दिले की मेथीचे दाणे दिले, मेथीच्या दाण्यासोबत शतावरी पावडरसुद्धा दिली. हे झाले कासाच्या जो शिरा आहे त्या व्यवस्थित चालण्यासाठी किंवा जर एखाद्या वेळेस त्याचा फ्लो व्यवस्थित नसेल तर ते चालण्यासाठी. पण एखाद्या वेळेस गाईची एनर्जी लेवलसुद्धा डाऊन झालेली असते, त्याम त्यामुळे कास तर मोठी दिसते पण गाईची एनर्जी लेवल कमी असल्यामुळे सुद्धा ते दूध कमी देऊ शकते. याच्यासाठी आपण काय करायचे की कुठल्याही कंपनीचे तुम्ही एनर्जी बूस्टर असते ते पाजू शकता. त्यामध्ये ग्लुका बूस्ट असेल, एनरडायना ॲडव्हान्स असेल, यासारखे कोणतीही एखादे एनर्जी बूस्टर त्या गाईला दररोज शंभर मिली पाजा सलग दहा ते दहा दिवस. त्याने तुमच्या गाईचा जो प्रॉब्लेम आहे दूध कमी देण्याचा तो त्या गाईची जर कॅपॅसिटी असेल, याच्या अगोदर जर त्या गाईनं दूध दिलेले असेल आणि आता जर नुसती कास मोठी आहे आणि दूध देत नसेल तर हा प्रॉब्लेम या औषधाने सुद्धा कमी होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, मी जो हा उपाय सांगितला आहे तो तुम्ही तुमच्या गाईवर करण्या अगोदर तुम्ही तुमच्या गाईला अगदी प्रॉपर पद्धतीने मिनरल मिक्सचर हे दिले पाहिजे. त्याचबरोबर डिवर्मिंग योग योग्य शेड्यूलप्रमाणे दिले पाहिजे. हे करणे आवश्यक आहे. ह्या जर गोष्टी तुम्ही न करता जर हे उपाय करत बसला तर तुमच्या गाईची कास मोठी असूनसुद्धा ती दूध देणार नाही. त्यासाठी ह्या बेसिक गोष्टी तुम्ही करणे आवश्यक आहे आणि याच्यानंतरच मग तुम्ही हा उपाय करावा. याच्यानंतर जर हा उपाय केला तर गाईच्या कासेमधील जे मिल्कचे फ्लो असतो तो चालू होईल, मिल्क स्पीड वाढेल.
त्या गाईच्या दुधाची जी कॅपॅसिटी असेल तीसुद्धा वाढेल आणि ती गाय आपल्याला व्यवस्थितपणे दूध देईल. या प्रकारे ही तुम्ही हा उपाय करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.